बाबासाहेब एक बार शंकरराव चव्हाण येऊन पूजा करून गेले. पूजा करून गेले आमचे इथं कोणी आता इथं तळे चालले, गाव तळ्यात चालले, मग शेती चालले, तळ्यात घर चालले, मग कोणी पोरगी द्या तयार नाही गेले. दिले आमचं कसं मायबापांचे वडलं केले कसं आमचं आमचं गेल्यानंतर आता आम्हाला आता पुन्हा आता आता हाय ते पोराला कोणी पोरगी द्यायला तयार नाही. प- काही पोरं मरून गेले, काही माणसं मरून गेले हे व्हायच्यामध्ये, काही पैसे दिले ते पैसे दारू पिऊन काही वाटो करून गेले. समजे सत्यनाश काय झाले, पैसे दिले ते चार लाख पाच लाख एकर दोन एकरनं पैसे दिले, एकर दोन एकर दीड लाखानं एकरनं पैसे दिले. आता शेत दीड लाखानं एकरनं पैसे शेत मिळते का आता आमचं? हे दहा लाख रुपये एकर वीस लाख रुपये एकर शेत मिळायला तयार नाही. काय करावं आमची आता वाट काय म्हणलं, घरं गेल्या घराच्या पैशाने घर होईना झाले, काही होईना झाले या पैशानं. आता आता आहे ते मी फटमून देऊन टाकून तू काय ते करून झालं आता उद्या पोरं हे होय ते होईना झाले, परेशान होऊन गेलं. राना रान घर शेत गेले, घर गेलं रानानं, परेशान हो बस. घर बी गेलं शेत बी गेलं तळ्यामध्ये. हाय ते दोन एकर शेत बी गेलं तळ्यामध्ये, घर बी गेलं, तर पैसे मिळाले त्या दहा हजारानं पैशानं काय होले? चौदा लाख रुपये पन्नास लाख दिले तर घर होईल, चौदा लाख रुपये दिले, चौदा लाखानं घर काय होलं माझं? तर बघा आता हकीकत आमची ह्या आहे. आता शेत आहे ते गेलं, आता परेशान हवा, तर लेकरं बाळं आहेत परेशान आहेत बघा.
वडिलोपार्जित आणि घर हे सुद्धा या लेंडी धरणात गेलेलं आहे. मी लहान असल्यापासून, इयत्ता चौथीला असल्यापासून लेंडी धरणाचे अनेक आंदोलनं, अनेक हे पाहिलं, पण कुठलाही नेता असू द्या, त्यांनी या लेंडी धरणग्रस्तासाठी न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला नाही.
आमची स्वतःची जमीन जवळपास दोनशे स एकोणसत्तर एकर पाण्यात बुडीत क्षेत्रात गेलेली आहे. आम्हाला त्या गोष्टीचा एकेने भात मोठा एकेने धक्का आहे आम्हाला.
लहानपणीपासून पाहिलेलं आहे. म्हणजे समजा एखाद्याची खापरं झाकताना पडली तर कोणी म्हणायचं की यार कशाला झाकतोय, घर तळे येणार आहे. ठीक आहे, एकोणीसशे नव्वद पंच्याऐंशी पासूनच्या लोकांची तळे येणारी तळी आणि त्यांची प्रस्थापित वाडी कोलमडून पडले फक्त एवढ्याच कारणामुळे की तळ येणार, तळ येणार आहे. काय तळ तर आलंच नाही, पण त्याचे जे मोबदला होता ते पण अडकून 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 हळूहळू आहे ना लोकांची दुर्गती झाली, लोक विस्थापित झाले गावातून.
हां, ते सर्व मोठमोठे वाडे, हे सर्व फार मोठा वाडा होता साहेब. इथं सर्व घोडे हत्ती सर्व राहत होते. देशमुखाचा मोठा वाडा आहे. कल्याणराव बसवंतराव देशमुख हे मोठे देशमुख होते. पुन्हा त्याच्यानंतर हे मना मनोहरराव देशमुख होत आले तिथं. आणि सर्व फार फार मोठ्या सोयी होत्या, पण सर्व गाव तळ्यात गेल्यामुळं आमची अवस्था खराब झाली, दुरावस्था झाली गावातली आणि फार हैराण झालो आम्ही. आम.
हे शंकरराव चव्हाण साहेब होते त्यावेळेस धरणात गेलं. गेल्यानंतर आमची अवस्था सर्व बिकट झाली. आम्हाला खापरंसुद्धा उलटीनं कठीण झालं. आता काय करावं?
नमस्कार, मी आमदार डॉक्टर तुषार राठोड.
लेंडी धरण हे मुखेड तालुक्यातील मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं आंतरराज्यीय प्रकल्प आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली या धरणाची पहिली प्रशासकीय मान्यता महाराष्ट्र शासनाने प्रदान केली. त्यावेळेस या धरणाची किंमत अवघे शहाऐंशी कोटी रुपये होती. दोन हजार बारा साली या धरणातील विस्थापितांनी आंदोलन केलं. आधी पुनर्वसन नंतरच धरण असा पवित्रा आंदोलकांनी हाती घेतला आणि या धरणाचे काम बंद पाडले. ते आज तागायत बंद आहे.
आता परत साहेबांच्या प्रयत्नामुळे तेच लोक गावात येत आहेत.
पण आमदार साहेबांनी खूप सहकार्य केले या ठिकाणी.
घराचा मुआवजा भरपूर भेटलेला आहे.
सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये मुआवजा हे देखील त्यांनी मंजूर करून आणलेले आहे.
साहेब राठोड साहेब आल्यापासून आम्हाला एवढे तळ्या घराचे पैसे, पलाटाचे पैसे मिळून दिले.
दोन हजार पंधरा साली जेव्हा मी पहिल्यांदा मुखेडचा आमदार म्हणून काम करायला सुरुवात केली, त्यावेळेस या धरणाला पूर्ण करण्यासाठी आणि येथील विस्थापितांचे प्रश्न सोडविण्यासाठी अनेक आव्हाने आणि अनेक प्रलंबित प्रश्न माझ्यासमोर उभे होती. त्यापैकी सर्वात मोठा प्रश्न होता तो बाधित क्षेत्रातील सर्वात मोठे गाव मुक्रामाबाद या गावचे पुनर्वसन.
मी मुक्रामाबाद येथील खड खडखडीवासी जुन्या मार्केटचा टेलर आहे. आज वीस वर्षापासून इथे माझी स्वतःची दुकान आहे. तर आमदार साहेबांनी आम्हाला पुनर्स्वइच्छा आणि पुनर्वसन का काम केले आणि घराचा मुआवजा भरपूर भेटलेला आहे.
आमदार साहेब तीस हजारचा मुआवजापेक्षा आम्हाला चारपट रक्कम द्या वाढवून द्या दिले, त्याबद्दल सर्वांचा मी दिलगिरीत आहे. साहेब, जे आमच्या धरणामध्ये अर्धा गाव जा चाललं होतं साहेब, तुम्ही पूर्ण गाव घातल्या, ते सुद्धा तुमचे आभारी आहोत साहेब आम्ही.
त्यामुळं लेंडी धरणग्रस्तांना जर खरा न्याय कोणी दिला असेल या एकोणीसशे ब्याऐंशी पासून या प्रकल्पाची पायाभरणी झाली, तो तेव्हापासून या प्रकल्पाला आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब यांच्या कार्यकाळात कमीत कमी पाचशे ते सहाशे कोटी रुपये निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकट्या मुक्रमाबाद शहराला आमदार साहेबांनी दोनशे कोटी रुपयाची निधी या ठिकाणी दिलेली आहे.
आत्तापर्यंत जो काम रखडला गेला होता तो काम आमदार साहेबाच्या माध्यमातून मुक्रामाबादला त्र्याण्णव कोटी आणि वाढीव रक्कम देखील त्यांनी मंजूर करून आणायची त्यांनी सांगितलेली आहे.
मागच्या काळामध्ये या गावचा स्पेशल अवॉर्ड महाराष्ट्र शासनाने मंजूर केला होता. या गावातील तेराशे दहा कुटुंबांचा मावेजाचा प्रश्न प्रलंबित होता. तत्कालीन महसूल मंत्री एकनाथराव खडसे साहेब यांच्याकडं वेळोवेळी मी पाठपुरावा केला आणि निवाड्याची रक्कम दोन हजार तेराच्या भूसंपादनाच्या सुधारित कायद्यानुसार आम्ही वाढवून घेतली. पंचेचाळीस कोटी रुपयाची ही रक्कम नंतर त्र्याण्णव कोटी रुपये झाली. शासन स्तरावर या गावातील एकही घर पाण्याखाली जात नाही किंवा पाणी गावामध्ये येत नाही, त्यामुळं या गावाचं पुनर्वसन करण्याची आवश्यकता नाही, तर त्याऐवजी या गावाला एक संरक्षण भिंत बांधावी व पाण्यापासून संरक्षित करावे व या गावाचा निवाडा रद्द करावा अशा हालचाली सुरू होत्या. परंतु या गावातील गोरगरीब जनतेला ही रक्कम मिळाली पाहिजे, विस्थापितांना न्याय मिळाला पाहिजे, यांच्या हक्कासाठी मी लढलो आणि त्र्याण्णव कोटी रुपये शासनाकडून आम्ही मंजूर केले आणि ही रक्कम आम्ही विस्थापितांना अदा केली. त्यानंतर दुसरा प्रश्न होता की या गावातील पुनर्वसन आणि नागरी सुविधांचा. ह्या गावामधील नागरिकांची आणि विस्थापितांची संख्या मोठी असल्यामुळे गावच्या लगत शासनाची कुठलीही जमीन उपलब्ध नव्हती. चाळीस हेक्टर जमिनीवर या गावचे पुनर्वसन होणार होते आणि एवढी जमीन उपलब्ध नसल्यामुळे मागील अनेक वर्षापासून पुनर्वसन रखडले होते. त्यामुळं गोसीखुर्द या धरणातील काही गावांचे स्वेच्छा पुनर्वसन यापूर्वी महाराष्ट्र शासनाने केले होते. याच धर्तीवर या गावातील सुद्धा विस्थापितांचे स्वेच्छा पुनर्वसन करावे ही मागणी पहिल्यांदा विधानसभेमध्ये मी मांडली आणि या तेराशे दहा कुटुंबियांना तीन लाख एकोणसत्तर हजार बिगर शेती कुटुंब आणि पाच लक्ष रुपये शेतकरी कुटुंबांना याप्रमाणे सत्तर कोटी रुपये आम्ही मंजूर केले. ही सुद्धा रक्कम मुक्रामाबादच्या विस्थापित शेतकऱ्यांना आणि नागरिकांना आम्ही अदा केलेली आहे.